हॅलो फ्रेंड, examguide या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण भारतातील काही अत्यंत महत्त्वाचे पुरस्कार आहेत त्याविषयी आपण थोडी माहिती पाहू. तर चला तर मग आज आपण भारतातील अत्यंत महत्त्वाचे पुरस्कार याविषयी माहिती पाहू. तर त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर या काही आपल्या लिंक आहेत त्या तुम्ही जॉईन करू शकता, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन अशाच प्रकारे माहिती मिळत जाईल. भारतातील महत्त्वाचे पुरस्कार. तर पहिला पुरस्कार आहे सर्वोच्च पुरस्कार, नागरी पुरस्कार सन्मान म्हणून ओळखला जातो, bharat ratna. हा पुरस्कार सर्वोच्च नागरी सन्मान, देशासाठी सर्वोच्च काम करणाऱ्या, भारताची कीर्ती जगभरात वृद्धिंगत करणाऱ्या व्यक्तीस हा पुरस्कार देण्यात येतो. तर आतापर्यंत bharat ratna हा पुरस्कार एकूण 53 जणांना देण्यात आला आहे. तर आत्ताच नुकताच 2023मध्ये भारतातील 5 व्यक्तींना हा पुरस्कार 2023मध्ये देण्यात आला आहे. तर दुसरा पुरस्कार आहे अत्यंत महत्त्वाचा, तो म्हणजे पद्मविभूषण. हा भारतातील दुसऱ्या क्रमांकाचा नागरी सन्मान आहे. याचे स्वरूप एक पदक आणि प्रशस्तीपत्र असे असून भारताच्या राष्ट्रपतीच्या हस्ते हा पुरस्कार दिला जातो. तर याचे जानेवारी 1954मध्ये स्थापना करण्यात आली. याचे महत्त्व भारतरत्नपेक्षा कमी आणि पद्मविभूषणपेक्षा जास्त असे समजले जाते. तर दुसरा पुरस्कार म्हणून पद्मविभूषण हा पुरस्कार पाहिला जातो. तर नागरी सन्मान हा तिसरा पुरस्कार म्हणून पद्मभूषण या पुरस्काराकडे पाहिले जाते. तर पद्मभूषण हा पुरस्कार भारतातील तिसरा सर्वोच्च नागरी सन्मान म्हणून ओळखला जातो. कोणत्याही क्षेत्रात बहुमूल्य योगदान देणाऱ्या व्यक्तीस हा पुरस्कार देण्यात येतो. तर भारतात पहिल्यांदा हा पुरस्कार पहिली व्यक्ती होमी भाभा यांना 1954मध्ये देण्यात आला आहे. तर अशा प्रकारे चौथा पुरस्कार बघू, तर पद्मश्री पुरस्कार. तर हा चौथा सर्वोच्च नागरी सन्मान हा कला, क्रीडा, शिक्षण, साहित्य, विज्ञान इत्यादी क्षेत्रात योगदान देणाऱ्या व्यक्तींसाठी देण्यात येतो. तर हा पुरस्कार मिळवणारी पहिली व्यक्ती आशा देवी यांना 1954मध्ये हा पुरस्कार देण्यात आला.
पुढील पुरस्कार आहे अशोक चक्र. अशोक चक्र हा सन्मान रणांगणाशिवाय इतर वेळी दाखवलेल्या असामान्य शौर्याबद्दल, हुशारीबद्दल दिले जाणारे सर्वोच्च लष्करी पदक आहे. तर पहिली व्यक्ती ही अशोक चक्र मिळवणारी बचित्तर सिंग म्हणून ओळखली जाते. प्रश्न पुरस्कार कीर्तिचक्र. रणांगणाशिवाय इतर वेळी दाखवलेल्या असामान्य शौर्याबद्दल, धाडसाबद्दल दिले जाणारे दुसरे सर्वोच्च लष्करी पदक म्हणून ओळखले जाते. तर कीर्तिचक्र पुरस्कार मिळवणारी पहिली व्यक्ती आहे कॅप्टन जोगिंदर सिंग. पुढील पुरस्कार बघू, शौर्यचक्र. शौर्यचक्र हे रणांगणाशिवाय इतर वेळी दाखवलेल्या उच्च प्रतीच्या शौर्याबद्दल, त्यागाबद्दल दिले जाणारे तिसरे सर्वोच्च लष्करी पदक आहे. तर शौर्य पुरस्कार मिळवणारी पहिली व्यक्ती मेजर PS गहुल ही आहे. पुढील पुरस्कार पाहू, परमवीर चक्र. हे परमवीर चक्र हे सर्वोच्च लष्करी पदक असून शत्रूशी प्रत्यक्ष लढताना दाखवलेले असामान्य शौर्य, धाडस, त्याग यासाठी दिला जातो. तर तो पुरस्कार मिळवणारी पहिली व्यक्ती सोमनाथ शर्मा ही 1947मध्ये देण्यात आला. तर पुढील पुरस्कार पाहू, महावीर चक्र. महावीर चक्र हे दुसऱ्या क्रमांकाचे लष्करी पदक असून तिन्ही दलातील जवानास असामान्य शौर्याबद्दल हे पदक चांदीचे असते. तर हे पदक हे चांदीचे असते. तर हे महावीर चक्र पहिली व्यक्ती ब्रिग राजेंद्र सिंग यांना देण्यात आले. पुढील पुरस्कार वीरचक्र. तिसऱ्या क्रमांकाचे लष्करी पदक म्हणून तिन्ही दलातील जवानास उच्च प्रतीच्या शौर्याबद्दल हे पदक दिले जाते. हे पदक चांदीचे असते. तर हे पदक मिळवणारी पहिली व्यक्ती लेफ्टनंट कर्नल हिरानंद यांना देण्यात आले. पुढील पुरस्कार ज्ञानपीठ पुरस्कार. हा पुरस्कार भारतीय साहित्य क्षेत्रातील असामान्य कर्तृत्वाबद्दल दिला जाणारा सर्वोच्च सन्मान म्हणून दिला जातो. तर याचे स्वरूप आहे 11 लाख रुपये रोख, शाल, मानपत्र, मानचिन्ह, वाग्देवीची मूर्ती. तर पहिली व्यक्ती आहे जी शंकर कुरूप यांना 1965मध्ये पहिला ज्ञानपीठ पुरस्कार देण्यात आला. तर अशा प्रकारे आपण भारतातील काही महत्त्वाचे पुरस्कार पाहिलेले आहेत. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, जर व्हिडिओ आवडला नसेल तर अनलाईक करा, जेणेकरून आम्हाला नवीन अपडेट्स देता येतील. तरी धन्यवाद.